नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. विटा शहरात मोठा अपघात, दोन जण गंभीर जखमी. विटा शहरातील कराड रोडवर आज संध्याकाळी आठ वाजण्याच्या सुमारास दोन दुचाकींसह मोठा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये दुचाकीवरील दोन व्यक्ती गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी हॉस्पिटलला नेण्यात आले आहे. यावेळी बघ्यांनी रस्त्यावर मोठी गर्दी केली होती, त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळाली. अपघातग्रस्त केटीएम गाडी दुचाकीला धडकून कराड रस्त्यावरील मुक्तांगण वाचनालय शेजारी असणाऱ्या दुकानाला धडकली होती. कराड रोडवरील पांडुरंग कॉम्प्लेक्स समोर हा अपघात झाल्याचे दिसून येत आहे. यावेळी जखमी व्यक्ती खूप मोठ्या प्रमाणात विव्हळत होते. सामाजिक कार्यकर्ते निखिल सुतार यांनी लागलीच खाजगी ॲम्ब्युलन्सला पाचारण करून जखमींना पुढील उपचारासाठी पाठवले आहे. यावेळी केटीएम चालक व त्या पाठीमागील व्यक्तीने तेथून पळ काढला होता, परंतु काही जागरूक नागरिकांनी त्यांच्या वाहन अडवून ठेवले होते. अपघातग्रस्त केटीएम गाडी ही ब्राह्मण गल्लीतील केसकर वाड्याजवळ असल्याचे मिळून आले आहे. याबाबत पुढील तपास विटा पोलीस करीत आहेत. दोन्ही दुचाकींवरील जखमींची नावे अद्याप समजू शकलेली नाहीत, परंतु बेफाम वाहन चालकांमुळे सर्वसामान्यांचा जीव जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्याच पद्धतीने मुख्य रस्त्यावर असणाऱ्या अतिक्रमणांमुळे रस्तेही अरुंद झाले आहेत. त्याकडे अतिक्रमण विभागाने तत्काळ कारवाई करून हे अतिक्रमण काढून सर्वसामान्यांसाठी रस्ता मोकळा करून देण्यात यावा, अशी मागणी यावेळी उपस्थित नागरिकांनी केली. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.